एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. मसूद अझहरचं अख्खं कुटुंब संपलं, भाऊ बहिणीसह 14 जणांना यमसदनी धाडलं. भारताने पाकव्याप्त काश्मीरसह पाकिस्तानमधल्या दहशतवाद्यांच्या 9 तळांवर मध्यरात्री जोरदार आक्रमण करत Operation Sindoor ही मोहीम फत्ते केली. भारताने केलेल्या एअर स्ट्राईकमध्ये अनेक दहशतवादी मारले गेल्याची माहिती समोर येते आहे. 22 एप्रिल रोजी झालेल्या पहलगाम हल्ल्यानंतर भारत नक्कीच मोठी कारवाई करेल याची कल्पना असताना भारतीय सैन्यानं अचूक वेळ साधत दहशतवाद्यांसह पाकिस्तानला धडा शिकवला आहे. अशातच या एअर स्ट्राईकच्या आघाताचे पडसाद समोर येत असताना या संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती समोर येते आहे. भारताच्या या हल्ल्यात देशाचा सर्वात मोठा शत्रू असलेल्या मसूद अझहरचं अख्खं कुटुंब संपलं असल्याची माहिती समोर येते आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवर हवाई दलाने हल्ला करत दहशतवाद्यांच्या तळाला लक्ष्य केलं आहे. यातील एका तळावर वास्तव्यास असलेल्या मसूद अझहरच्या कुटुंबातील 14 सदस्यांचा मृत्यू झाला असल्याची माहिती समोर येते. सोबतच या हल्ल्यात मसूद अझहरचा भाऊ रऊफ असगर हा जखमी झालाय. ठार झालेल्यांमध्ये मसूद अझहरचा भाऊ आणि भारताचा मोस्ट वॉन्टेड दहशतवादी रऊफ असगरचा मुलगा हुझैफा याचा देखील समावेश असल्याची माहिती पुढे येते आहे. मसूद अझहरने आजवर पाकिस्तान विरोधात अनेक वेळा मोठे कट रचले आहेत. मौलाना मसूद अझहर हा पाकिस्तानमध्ये वाढलेल्या जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचा प्रमुख आहे. 2001मध्ये संसदेवरील हल्ल्याचा कट त्यानेच रचला होता. यासह उरी हल्ल्यातही मसूद अझहर हाच सूत्रधार होता. गेल्या वर्षी जानेवारीमध्ये पठाणकोट येथील लष्कराच्या तळावरील हल्ल्यात त्याची भूमिका त्याने बजावली होती. Bureau report, SBN Marathi, Mumbai.